आज आपण अळूवडी बनवण्याची एक वेगळी पद्धत बघणार आहोत, ज्यामुळे अळूवडी अजिबात तेलकट होणार नाही आणि एकदम खुसखुशीत अशी अळूवडी बनेल. आणि ही अळूवडीचा रोल बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, एक महिनाभर अजिबात खराब होणार नाही. बनवायला अगदी सोपी आहे, अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. तर अळूवडीची बघा पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याचा आपल्याला जो देठ आहे तो काढून टाकायचा आहे, जो कडक भाग असतो तो काढून टाकायचा आहे. तर एकदम अगदी ना धारवाली सुरी घ्या आणि त्यांनी थोडं शक्य होईल तेवढं ना अगदी पानाच्या जवळून एकदम तो देठ काढण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय होईल, आपल्याला वरती लाटणं वगैरे फिरवायची गरज नाही, एकदम मऊसूद असं हे पान तयार होईल. तर बघा शक्य होईल तेवढं अगदी जवळून देठ काढण्याचा प्रयत्न करा. बघा अगदी जवळून देठ काढला आहे आणि साईडचे दोन्ही साईडचे जे देठ असतात ना तेही काढून टाकायचे आहेत आपल्याला. यामुळे काय होतं, अळूवडी जेव्हा आपण वळतो तेव्हा थोडा प्रॉब्लेम होतो, म्हणूनच हे अगदी अलगद व्यवस्थित काढून टाकायचे आहेत आपल्याला देठ. तर या ज्या काही टिप्स मी सांगते त्या प त्या वापरून तुम्ही जर अळूवडी बनवलं तर खूपच छान अळूवडी होणार आहे. तर बघा पानाचं देठ वरून काढून टाकल्यावर किती सॉफ्ट असं हे पान तयार झालेलं आहे. वरून लाटणं वगैरे फिरवण्याची काहीही गरज नाही आहे, फक्त देठ काढताना तुम्ही काळजी घ्या. तर याच पद्धतीने मी सर्व पानांचे देठ काढून घेतलेले आहेत. सॉफ्ट आपली अशी पानं तयार झालेली आहेत. आता आपल्याला काय करायचं, अळूवडी एकदम खुसखुशीत होण्यासाठी आणि तेलकट होऊन होऊ नये म्हणून आपण एक दीड cup बेसन घेतलेलं आहे. आणि बेसन आपल्याला थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आणि बेस अळूवडी आपली खुसखुशीत होण्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे भरून तांदळाचं पीठ घालतो आणि हे हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, आपली अळूवडी जी आहे अजिबात तेलकट होत नाही आणि मस्त अशी खुसखुशीत होते, कडक होत नाही. काय वेळेस काय होतं माहिती, अळूवडी तुम्ही तेलामध्ये भाजली तर ती थोडी कडक लागते, खाताना कंटाळा येतो. पण ह्या पद्धतीने जर तुम्ही अळूवडी बनवून बघितलात ना तर एकदम खुसखुशीत अशी अळूवडी होणार आहे. आणि अगदी जास्त नाही, फक्त दोन मिनटं दोन तीन मिनटं आपल्याला एकदम लो फ्लेमवरती असं मस्त असं बेसन भाजून घ्यायचं. तर बेसन आपलं थोडं भाजून झालेलं आहे. गॅस करूया बंद आणि याला थंड करून घेऊया. तोपर्यंत चटणी वाटून घेऊया. तर एक मिक्सर जार घेतला आहे, त्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या घेते आहे, त्याची आपण चटणी बनवणार आहोत. मस्त या चटणीमुळे आपली अळूवडी छान अशी चविष्ट होणार आहे. तर चार मिरच्या अशा तोडून घातलेल्या आहेत. त्यानंतर एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आणि इथे आता आपण कोथिंबीर घालतो, तो कोथिंबीर थोडी देठासहितच घालायची आणि जास्त प्रमाणात घालायची, थोडी एक cup एवढी, त्यामुळे छान टेस्ट होते येते. आणि सोबतच अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि अगदी दोन चमचे भरून इथे मी ताजं नारळाचं खोबरे घेतलेलं आहे. यामुळे अगदी अप्रतिम अळूवडी होणार आहे. ते एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. आणि थोडंसं पाणी घालायचं आपल्याला आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आपल्याला.
तर ही प बारीक एकदम पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता ही ठेवूया साईडला आणि एक बाऊल घेऊया, मोठासा बाऊल वगैरे घ्यायचा आणि त्यामध्ये आपण हे पीठ जे भाजून घेतलं होतं ते पूर्ण घालून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण हळद घालतोय अर्धा चमचा आणि सोबतच तो अगदी थोडासा कलरसाठी हलकासा येण्यासाठी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे आणि टेस्टसाठी सोबतच आता चवीनुसार घालूया मीठ आणि दोन चमचे भरून इथे मी सफेद तीळ घालते. सफेद तीळमुळे छान टेस्ट येते आणि दिसायला सुंदर दिसतात अळवड्या. आता आपण जी हिरवी चटणी वाटून ठेवली होती ती सर्व घालून घ्यायची आहे. आणि इथे मी चिंच गुळाचं पाणी बनवून घेतलेलं आहे. थोडीशी लिंबा एवढी चिंच आणि थोडंसं गूळ पाण्यामध्ये भिजत ठेवला होता दहा पंधरा मिनटं म्हणजे, आणि त्याचं थोडंसं पिळून को कोळं काढून घेतलेला होता आणि हा कोळा आपण यामध्ये घातलेला आहे. चिंच आणि दोन गूळ एकत्र भिजत ठेवल्यामुळे मस्त नरम होतात. आता ही पीठ आपण व्यवस्थित भिजून घेतलेलं आहे. यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. ते चिंच गुळाचं पाणी आणि चटणी यामध्येच हे आपलं पीठ मस्त भिजलं गेलेलं आहे. बघा एकदम असं एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही असं आपण पीठ भिजवलेलं आहे. तर हे आपलं पीठ तयार आहे. आता आपण जे पान घ्यायचं आहे अळूवडीचं ते खालच्या साईडला ठेवायचं आहे आणि उलटं आपण घेणार आहोत. उलट्या साईडला बेसन लावायचं आहे. तर बेसन बघा व्यवस्थित अगदी पूर्ण कोपरा आणि कोपरा आपल्याला कवर करायचा आहे, म्हणजे अळूवडी अजिबात तेलामध्ये सुटत नाही. व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आपल्याला. हलक्या हाताने एका हाताने पकडून ठेवायचं आहे पान आणि एका हाताने पीठ असं वरच्या साईडला आपण जेव्हा लावतो त्या हात वरच्या साईडला घ्यायचा आहे आणि जेव्हा आपण नंतर खालीच्या साईडला लावतो तेव्हा असं खाली हात ओढायचा आहे. तर पान असे एका उल विरुद्ध दिशेने ठेवायचं, म्हणजे एक या साईडने ठेवलं तर दुसरं दुसऱ्या साईडने, असं या पद्धतीने आपण व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. एकावर एक असं पान ठेवून आपण मस्त असं पीठ लावून घ्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थित पान कवर झालं पाहिजे असं पा पीठ लावायचं आहे. अशी तर एकावर एक अशी मी सहा पानं ठेवणार आहे, कारण माझ्याकडे बारा पानं आहेत. तर मी सहा आणि पानंही खूप छोटी आहेत त्यामुळे मी बारा सहा पानांचा रोल बनवणार आहे, म्हणजे व्यवस्थित अळूवडी होणार. जर तुमच्याकडे मोठी पानं असतील तर मग तीन ते चार तुम्ही पानं लावू शकता. एकावर एक अशी लावायची, या साईडने एक, या साईडने एक, अशी या पद्धतीने लावून घ्यायची आहेत. तर आता बघा मी व्यवस्थित सर्व पानांना बेसन लावून घेतलेलं आहे. अगदी कुठेही कोपरा आपण सोडायचा नाही, व्यवस्थित लावून घ्यायचा आहे बेसन. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आपण साईडच्या कडा आपण असं थोड्याशा हलक्याशाच फक्त फोल्ड करून घ्यायचं आहे, जास्त नाही, कारण छोटी पानं आहेत त्यामुळे अगदी जास्त मोठा फोल्ड मारायचा नाही. आणि व्यवस्थित त्यालाही पीठ लावून कवर करून घ्यायचं आहे. आणि आता अगदी जेव्हा आपण रोल बनवतो तेव्हा शेवटचा आपण जॉईंट करून घ्यायचं आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं.
आणि आपल्याला याचा टाईट रोल बनवायचा आहे, शक्य होईल तेवढा टाईट रोल बनवा, म्हणजे अळूवडीच्या लेअर खूप छान येतात, मध्ये गॅप वगैरे येत नाही. त्यामुळे टाईट एकदम दोन्ही हाताने मिळून टाईट फक्त रोल करत जायचं आहे आपल्याला. अगदी व्यवस्थित रोल होतो बघा, किती छान रोल तयार झालेला आहे. अलगद हाताने आपण आणि जे जेव्हा शेवटचा टोक येतो तेव्हा व्यवस्थित आपण बेसन लावून परत याला व्यवस्थित प्रेस करून लावायचं आहे. म्हणजे व्यव जेव्हा आपण उकडवू वगैरे तेव्हा ती रोल सुटला नाही पाहिजे, तेलामध्ये फ्राय करू तेव्हा, म्हणून बेसन लावून व्यवस्थित सर्व बाजूने कोट करायचे. साईडलाही अशी कोना असतो तोही व्यवस्थित बेसन लावून कोट करायचे. बघा कुठेही ओपन वगैरे राहिलं पाहिजे नाही, म्हणून व्यवस्थित कोट करून घ्यायचं आपल्याला असं. बघा किती सुंदर रोल आपला तयार झालेला आहे. कुठेही तुम्हाला जर गॅप वगैरे दिसत असेल तर ते बेसनाने कव्हर करून घ्या. तर असा हा मस्त असा आपला रोल तयार झाला आहे. त्याच पद्धतीने मी बाकीच्या पानांचा रोल बनवून घेते. तर आपले दोन्ही रोल तयार झाले, त्याला वाफून आपण पंधरा मिनटं अगदी लो फ्लेमवरती वाफून घेणार आहोत. पंधरा मिनटं व्यवस्थित आपला रोल वाफला जातो. जास्त वीस पंचवीस मिनटं वाफू नका, त्यामुळे पानांचा कलरही काळा पडतो आणि रोलही आपला एकदम कडक होतो. त्यामुळे शक्य असेल तर पण ही पा रोल तयार थंड करून घ्यायचे आणि नंतरच कटिंग करायचं. तर व्यवस्थित रोल थंड होऊ द्यायचे अळूवड्यांचे. आता बघा बे आपले रोल मस्त थंड झाल्यानंतरच याचे कटिंग करायचं आहे. अगदी व्यवस्थित धारदार सुरीने कटिंग करायचं आहे. पंधरा मिनटंच आपण हा रोल वाफवला होता, त्यामुळे कसं होतं आपला जो आतलं सारण बेसन आहे ते व्यवस्थित जास्त कडक होत नाही आणि मग थोडं सॉफ्ट असतं, त्यामुळे आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा ते एकदम मस्त असं खुसखुशीत होतं. तर बघा रोल अगदी व्यवस्थित टाईट आपण रो हे केल्यामुळे कुठेही गॅप वगैरे मध्येच दिसत नाही, मस्त असा रोल तयार झालेला आहे आपला. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आता तुम्ही इथे शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायही करू शकता. तर इथे मी थोडंसं तेलावरती फ्राय करून घेते किंवा अगदी थोडंसं तेल तव्यावरती घालूनही तुम्ही हे फ्राय करून घेऊ शकता. तेलामध्ये मस्त असे हे कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. स एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच दुसऱ्या साईडने फ्राय करायचं. सतत त्यांना आलटत पलटत राहायचं नाही, नाहीतर रोल सुटू शकतात. तर बघा मस्त कलर आलेला आहे, सुंदर दिसत आहेत रोल आपले. तर छान असा खरपूस कलर आल्यानंतर आपण हे रोल काढून घेणार आहोत. तर गरमागरम असे हे आपले अळूवडी तयार झालेले किती छान दिसत आहेत बघा. दिसायला जेवढा सुंदर आहे त्यांना तेवढाच चवीला अप्रतिम आहे. वरून थोडंसं मी खोबरं घातलेलं आहे, दिसायला खूपच सुंदर दिसतात आणि चवीला एकदम अप्रतिम अशा अळूवड्या आपण बनवलेल्या आहेत. तेलकटही दिसत नाहीत बघा, तुम्हाला बघूनच समजत असेल अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. तर या पद्धतीने मी जशा स्टेप बाय स्टेप तुम्हाला अळूवड्या कशा बनवायच्या सांगितल्या तसं बनवा आणि मस्त एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका.